नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा जो भाव आहे सध्या 6000 जवळजवळ पोहोचलेला आहे आणि सोयाबीनचे भाव सध्या दर काय आहे, पुढे कितीपर्यंत वाढू शकेल, सोयाबीनच्या रेटबद्दल आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सध्या जर आपण नवीन जर चॅनलवर आला असाल तर क्रिश टॉक या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीनच्या दराविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे सोयाबीनची बाजारभावाची 6000कडे वाटचाल जवळजवळ झालेली आहे आणि या भाववाढीमुळे आशा सोडून जे आधी ज्यांनी आपले सोयाबीन विकले त्यांना आता एक चुनचुन चुटपुट झालेली आहे की आपण उगाचच लवकरात लवकर सोयाबीन विकलं. ज्यांच्याकडे सोयाबीन आहे, ज्या शेतकऱ्यांकडे, त्यांच्यासाठी एक चांगले आनंदाची बातमी येत आहे आणि कितीपर्यंत सोयाबीन वाढू शकतं हेही आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पूर्ण माहिती पहा. तर सध्या जे सोयाबीनचे बाजारभावाने 6000 रुपये क्विंटल दराकडे वाटचाल सुरू केली आहे आणि येथील आडत बाजारात शनिवारी असलेल्या सोयाबीनचा कमाल दर 2 दिवसानंतर मंगळवारी तब्बल 200 रुपयांनी वाढून 5700 क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे जवळजवळ 5700 म्हणजे 6000 जवळजवळ मला वाटते आता शेतकरी मित्रांनो की ह्या 3 ते 4 दिवसात 6000 होऊनच जाईल. आणि जे या भाववाढीमुळे जे भाववाढ होणार नाही म्हणून ज्यांनी लवकरात लवकर किंवा आर्थिक अडचणीमुळे ज्यांनी सोयाबीन लवकर विकले त्यांना आता चुनचुन लागलेली आहे, चुटपुट लागलेली आहे. कारण की आपलं सोयाबीन जे 4200, 43, 47ने गेलं, पण परंतु आता जो भाव आहे ते जवळजवळ 6000च्या घरात आहे मार्केटमधला. आणि त्यामुळे जे दुसरीकडे भाववाढीच्या शक्यतेवर भिस्त ठेवून सोयाबीन विक्री न केलेले शेतकरी खुशीत आहेत. ज्यांनी सोयाबीन ठेवलेलं आहे त्यांचा जवळजवळ चांगला दर मिळणार आहे यापुढे सुद्धा. आणि जे पुढे पाहूया की जे सोयाबीन काढणे सुरू झाल्यानंतर बाजारभाव जे 4000 ते 4200 रुपये होता, तर आता सोयाबीनची आवक वाढली तरी दर अनेक दिवस स्थिर राहिले आणि त्यामुळे सरकारने यावर्षी 15 नोव्हेंबरपासून हमीभावाने सोयाबीन खरेदी केली आणि हमीभावात पण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर सोयाबीन ज्यांनी नोंदणी केली होती त्यांनी पण सोयाबीन विकली होती हमीभावात 5350च्या दराने 328 रुपये क्विंटल भाव मिळत होता हमीभावात. तर आता ओपन मार्केटमध्ये सोयाबीनच नसल्यामुळं आता सोयाबीनचे भाव आता गगनाला जाणार आहेत. तर आपण पुढे पाहणार आहोत की जसं त्याचे सोयाबीनचे जे आवकेचे म्हणजेच मार्केटमध्ये सोयाबीन किती येत आहे. तर मंगळवारी 11,000 क्विंटल सोयाबीनची आवक होऊन कमाल 5700 भाव आहे, तर किमान भाव 5078 आहे. तर सरासरी सर्वसाधारण भाव जर पाहायचं झालं तर 5500 400 आहे. तर जर आपलं सोयाबीन चांगला असेल तर 5700 800 किंवा ह्या 2-3 दिवसात 6000 सहज होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर राहिला विषय आता सोयाबीन कुठपर्यंत किंवा वाढू शकेल, तर सध्या आता <clears throat> February आता स्टार्टिंग होईलच. ह्या 3 ते 4 दिवसात मला वाटते 6,000 होऊनच जाईल. आणि अजून जर आपण 1 ते 2 महिने जर सोयाबीन ठेवचाल तर आपला सोयाबीनला भाव, कारण की सोयाबीन शेतकऱ्याकडे नाही आणि आवक पण खूप कमी असल्यामुळे सोयाबीनला भाव 7,000 सहज एक महिन्यात वाढू शकेल किंवा ह्या 15 दिवसातच 6-7 हजार सोयाबीनला भाव वाढू शकतो. तर अशी ही शेतकरी मित्रांनो सोयाबीन रेटबद्दल माहिती आहे. जर अजून जर हमी भावात किंवा जे <clears throat> आडत बाजारात जे रेट आहेत ते त्यात कमी जास्त जर फरक झाला तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. तर दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीन रेट किंवा इतर बाजारभावा मूल्याविषयी किंवा शेतीविषयक अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.